जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वह भारत देश है मेरा, वह भारत देश है मेरा. अशा संपन्न माझ्या भारत देशाला कोणाची नजर लागणार नाही आणि जर कोणी वाकड्या नजरेनं पाहिलं तर त्याचे डोळं हातावर काढून देण्याची धमक आमच्या भारत देशाची आहे. भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाटाळाच्या माती हाणू काठी, असे संत तुकाराम महाराज यांनी आम्हाला शिकवलेले आहे. अशा आमच्या संत परंपरा असलेल्या भारत देशाला धमकी देणाऱ्या पाकिस्तानची परिस्थिती अतिशय बिकट आहे. स्वतःच्या खाण्याचे वांदे आहेत, मात्र तरीही पाकिस्तान दहशतवाद्यांना पोसत आहे. दहशतवाद्यांना पोसून धर्माच्या नावाने भारतावर दहशतवादी हल्ले करत आहेत. मुंबईवरचा सव्वीस अकराचा हल्ला असो की नुकताच झालेला पहलगाम येथील हल्ला, या हल्ल्यात निष्पाप नागरिकांचा बळी गेला. आपल्याला माहीत आहे की आपल्या बाजूच्या शेतातील बांध थोडा जरी आपल्याकडे सरकला तरी तो आपण सोडत नाही. आणि हा पाकिस्तान म्हणतोय की आम्ही तुमच्या देशावर कब्जा करू. अरे जा रे, आमच्या भारतात तीस रुपये किलोने कांदे खातो आम्ही, तुम्हाला दोनशे साठ रुपये मोजावे लागत आहेत. तुमच्याकडे एक लिटरला अडीचशे रुपयांच्या वरती पेट्रोलचा भाव आहे. एका यू एस डॉलरचा भाव तुमच्याकडे दोनशे एक्क्याऐंशी रुपये पंच्याऐंशी पैसे आहे, तर आमच्याकडे फक्त पंच्याऐंशी रुपये पंचेचाळीस पैसे एवढा फरक आहे. आजच्या तारखेला पाकिस्तानात एक तोळे सोन्याची किंमत तीन लाख अडुसष्ट हजार रुपयांवर आहे. दुधाला तर दोनशे वीस रुपये लिटर एवढा खर्च येतो. एवढी प्रचंड महागाई असताना जनता महागाईपासून त्रस्त झालेली आहे. अहो, ज्यांचे खाण्याचे वांदे आहेत तो काय आम्हाला शिकवतो? आर्थिक परिस्थितीची बोंब असलेल्यांनी बॉम्बची भाषा बोलू नये हे त्यांना माहीत नाही वाटतं. आमच्या भारतात सर्व धर्म एकत्र राहतात. तुमच्याकडे तर मुस्लिम पण सुरक्षित नाहीत. मलालासारख्या मुलीला शिकण्यासाठी तुमच्या देशात गोळ्या झेलाव्या लागल्या तर आमच्याकडे महिलांच्या कर्तृत्वाने आकाश भरारी घेत आहेत. भारत काबीज करू असे बोलणाऱ्या पाकड्यांनो, पहिले आपलं कराची सांभाळा. कधी काबीज करू कळणार देखील नाही. भारताने याआधी देखील पाकिस्तानात घुसून अतिरेकी हल्ले करणाऱ्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले होते आणि आज देखील करत आहेत. त्यामुळे स्वतःची आर्थिक परिस्थिती सुधारा. खिशात नाही दमडी आणि रुबाब मात्र मोठा. अगर दूध मांगोगे तो खीर देंगे.
बोल रहा एक हिंदुस्तानी, तुम दूध मांगोगे हम खीर देंगे, तुम कश्मीर मांगोगे हम चीर देंगे.